स्वर्गीय संभाजी पवार यांनी तुम्हा सभासदांकडून पै पै गोळा करून काढलेला सर्वोदय साखर कारखाना कोणी घशात घातला हे साऱ्या जिल्ह्याला माहीत आहे. त्यामुळे स्वर्गीय आप्पांना आणि तुम्हा सभासदांना झालेला त्रास आणि यातनांची मला कल्पना आहे. त्या यातनांची परतफेड करण्याची आता वेळ आली आहे. 20 तारखेला मतपेटीतून त्या प्रवृत्तीला उत्तर देऊन परिवर्तन घडवा असं आवाहन इस्लामपूर विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार निशिकांत भोसले पाटील यांनी केलं. इस्लामपूर विधानसभा मतदारसंघातील कारदवाडी तुंग येथे प्रचार सभेदरम्यान ते बोलत होते. यावेळी भीमराव माने, सागर खोत, प्रसाद पाटील, केदार पाटील, निवास पाटील, संदीप सावंत, प्रमोद डांगे यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी निशिकांत भोसले पाटील म्हणाले की, तुंग आणि कारदवाडी हे गावे एका वेगळ्या विचारांची आहेत. ज्या कारदवाडीत स्वर्गीय वसंतदादांनी पाणी पुरवठा योजना आणून शेती हिरवीगार केली, इथल्या ग्रामपंचायतीमध्ये त्यांचा फोटो नसणं हे दुर्दैवी आहे. राजकारण असावं पण एवढ्या खालच्या थराचं नसावं. येथील ऊस उत्पादक शेतकरी ईर्ष्येने इथे ऊस पिकवतो. सुरेश कबाडेसारख्या संशोधकांना विरोधकांनी त्यांच्या कारखान्यात तज्ज्ञ संचालक म्हणून घेतलं असतं तर शेती विकासाला ऊर्जा प्राप्त झाली असती, पण ते त्यांचे पाहुणे नसल्याने ही अडचण निर्माण झाली असेल. आमच्या ऊसाला चांगला दर मिळावा आणि काट्यात मारामारी होऊ नये एवढीच येथील लोकांची अपेक्षा आहे. ऊस उत्पादक म्हणून तुम्ही आता जागृत होण्याची गरज आहे. गेले 35 वर्षाचा तुमच्या ऊसाच्या बिलाचा हिशोब काढला तर तुम्हाला झोप लागली तर मला सांगा. तुमच्या कष्टाचे पैसे कोणाच्या घशात गेलेत याचा विचार करा. माळेगावच्या साखर कारखान्याच्या रिकव्हरी कमी असूनही 3636 रुपये दर द्यायला परवडतो, मग येथील रिकव्हरी जास्त असूनही विरोधकांना दर का द्यायला परवडत नाही? त्यामुळे सर्वसामान्य जनतेनं निवडणूक हातात घेतल्यावर काय होतं हे त्यांना या निवडणुकीत परिवर्तन करून दाखवून द्या. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, मतदार मोठ्या संख्येने उपस्थित होते.